वर्गी. नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आजची आजची सुरुवात म्हणजे हे अधीक्षक अभियंता पाटबंधारे प्रकल्प मंडळ पुणे चं ऑफिस आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, आपण हे कार्यालय बघा, सकाळपासून हे कार्यालय बंद आहे. इथं कुमार पाटील म्हणून अधीक्षक अभियंता पुणे पाटबंधारे कुकरी प्रकल्प मंडळ पुणे असं यांचं हे कार्यालय आहे. परंतु हे कार्यालय सकाळपासून सध्या बंद आहे. या कार्यालयामध्ये सकाळी बारा वाजल्यापासून एकही कर्मचारी नाहीत. स्पर्धाच्या म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांच्या स्पर्धा असतात त्या स्पर्धेच्या नावाखाली या कार्यालयाचे सगळे कर्मचारी सकाळपासून गेलेले आहेत. याला कुलूप लावलेलं आहे. आपण पहा फडणवीस साहेब बघा, हे कुलूप लावलेलं आहे कार्यालयाला. आणि अशा पद्धतीचं महाराष्ट्रात सगळ्या सरकारी कार्यालयात काम सुरू आहे. आपण बघा, तसंच जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आपण हे बघा हे, तसंच गिरीश महाजन आणि पुणे जिल्ह्याचे जे आपण पूर्वीचे पालकमंत्री होते, सध्या देखील पालकमंत्री होतील ते अजित पवार, त्यांनी देखील पहा हे कार्यालयाची अवस्था काय आहे. म्हणजे सकाळपासून एकही कर्मचारी या कार्यालयात नाही. पगार सुरू असताना देखील कार्यालयाला कुलूप लावून हे स्पर्धा खेळण्याच्या नावाखाली सगळे कर्मचारी गायब झालेले आहेत. तर ह्यांच्यावरती फडणवीस साहेब आपण काय कारवाई करणार हे तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला आपण सांगावं आणि अशा अधिकाऱ्यांवरती वेळेत म्हणजे तात्काळ कारवाई केली पाहिजे. हे पहा पुन्हा एकदा, अधीक्षक अभियंता पुणे पाटबंधारे प्रकल्प मंडळ पुणे एक याचे अधीक्षक अभियंता कुमार पाटील, अधीक्षक पुणे पाटबंधारे प्रकल्प मंडळ असं हे कार्यालय आहे. विभागीय आयुक्त कार्यालय पुणे याच्या समोरची इमारत म्हणजे नवीन प्रशासकीय इमारत, या इमारतीत तिसऱ्या माळ्यावरती हे तीन तीनशे चार नंबरचं ऑफिस आहे. आणि सध्या हे आज सकाळीपासून हे कार्यालय बंद आहे. लोकांची कामं या कार्यालयात जी काय असतील किंवा अधिकाऱ्यांची कामं असतील तर ही कामं कशी होतील हे भारतीय जनता पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी सर्वसामान्य जनतेला सांगावं. तसंच या राज्याचे म्हणजे या खात्याचे मंत्री जे आहेत राधाकृष्ण विखे पाटील आणि गिरीश भाऊ महाजन यांनी हे सांगावं की अशा पद्धतीचा जर कारभार महाराष्ट्रात सुरू असेल तर सरकारी कार्यालयाची काय अवस्था असेल. तर
उपसंचालक.
उपसंचालक आहेत का चालू दे?
बघतोय.
ह्या कार्यालयाकडे नाही ना काय काम?
नाही.
आज हे बंद आहे कार्यालय.
परंतु हेच कार्यालय बंद आहे आज महाराष्ट्रात. म्हणजे आज वर्किंग डेचा पहिला दिवस आहे सोमवार. सगळी कार्यालय चालू आहेत, फक्त एवढंच कार्यालय बंद आहे. जलसंपदा मंत्री विखे पाटील आणि गिरीश महाजन यांनी अशा गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. सगळी कार्यालय महाराष्ट्रातली सुरू आहेत. आज वर्किंग डेचा पहिला दिवस आहे, सोमवार आहे. सगळी कार्यालय चालू असताना हेच एकमेव कार्यालय महाराष्ट्रातलं आज बंद आहे. या ठिकाणी एकही कर्मचारी नाही आणि कुणीच नाही.
घे व्यवस्थित घे इकडे चल.
हे बघा.
थांब थांब थांब. काय होईल हे देखील महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला पाहायला मिळेल. हे मागासवर्ग राज्य मागासवर्ग आयोगाचं ऑफिस आहे. तसंच इकडं या बाजूला राज्य इकडं जमावबंदी आयुक्ताचं ऑफिस आहे. आज सोमवार आहे, वर्किंग डे म्हणजे आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी हे असं कामकाज. इकडं फिरवता इकडं. साहेब, तुम्ही कोणत्या कार्यालयातले? कोणत्या म्हणजे कोणतं कार्यालय? जमावबंदी आयुक्ताचे हे कर्मचारी होते. म्हणजे इतर खात्याचे कर्मचारी आहेत, परंतु ह्या जलसंपदा विभागाचे कर्मचारी कार्यालयाला कुलूप लावून फरार झालेत असंच एकंदरीत म्हणावं लागल. महाराष्ट्राची अशी दिशा आणि दशा ठरवणारे हे असं कार्यालय म्हणजे असं बंद केले तर अशा अधिकाऱ्यांना सर्वसामान्य जनतेनं काय केलं पाहिजे? असंच मी रोज एक व्हिडिओ असा प्रत्येक सरकारी कार्यालयाचा आपल्याला दाखवणार आहे. तर आपण हा चॅनल देखील सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि आज एवढंच. कॅमेरामॅन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.